नमस्कार. महाभारतातली ती पौंड्रकाची कथा तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे खोटा खोटा कृष्ण म्हणून मीच वासुदेव कृष्ण म्हणून तो पौंड्रक वावरायचा म्हणे. पौंड्रकच का काय, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मी चुकत असेल तर. पण असा एक खोटा वासुदेव तयार झाला होता ज्याला पौंड्रक हे नाव होतं आणि तो भगवान कृष्ण आपणच असल्याचं आणि आपणच देव असल्याचं सांगत होता. अर्थात पुढे या पौंड्रकाची खऱ्या कृष्णानं जिरवली होती, हा भाग वेगळा. मला हे यासाठी सांगावं वाटतंय की कभी कभी लगता है अपुनिच साला भगवान है असा जो फिल्मी डायलॉग आला ना, तो यातूनच आला होता बघा. त्या ते पौंड्रकाचीच अवलाद ही सगळी असं बोलणार आहे. कभी कभी लगता है की अपुनच भगवान है. तसे अनेक भगवान तयार झालेत. लोक मोदींच्या भक्तांना अंधभक्त म्हणतात, लोक भाजपच्या समर्थकांना अंधभक्त म्हणतात. आता काही जणांनी अंधभक्त म्हणायला सुरुवात केली, हा भाग वेगळा. पण पाप धुण्यासाठी गंगेत जाण्याची गरज नाही, तर उद्धवाच्या पायावर डोकं ठेवलं की आपली सगळी पापं धुतली जातात असं म्हणतात. म्हणजे उद्धव ठाकरेंना प्रतिगंगा प्रतिदेव असं करण्याची जणू स्पर्धाच लागली आहे. हे देवाविषयी काय बोलतात यावर मला फारसं बोलायचं नाहीये, कारण कावळ्याच्या शापानी ढोर मरत नसतो. कोणी काय बोलल्याने हिंदू धर्म खराब की वाईट ठरत नसतो. या यांच्यासारख्यानी काय धर्मावरती फरक पडणार आहे हो? काय फरक पडणार आहे? एक विधानसभा सदस्य आहेत आपल्या संजय राऊतांचे बंधू, आणि त्यांनी त्यांच्या मतदारसंघात एक भाषण केलंय. जरा ते भाषण मी तुम्हाला ऐकवतो, पूर्ण ऐका, मिनिटभराच आहे, फार नाही, ऐका.
काही बऱ्याच लोकांनी माझ्या पाया पडले. मी प्रयागराजला होतो का आजच आलो Mumbai सकाळी. 2 दिवस प्रयागराजची मजा घेत होतो. कोणी किती पापं धुतली ती पाहत होतो आणि पापं धुतलेली बघता बघता मला असं वाटलं की पापं माझ्याच अंगाला चिकटतील की काय, म्हणून मी डुबकीच मारली नाही. म्हटलं बरं आहे बाबा आपलं, नाही आपलं आहे बरं आहे. लोकांची पापं तिथे धुवून ती आपल्या अंगाला चिकटण्यापेक्षा आपण आहे निस्वच्छ, निष्ठावंत, प्रामाणिक. ज्या प्रकारे उद्धवजींवर निष्ठा आणि शिवसेनेवर असणारी निष्ठेने जे आपण काम करतोय त्या निष्ठेला कुठे गालबोट लागू नये म्हणून मी प्रामाणिकपणे तिथे गेलो, पाहून आलो इव्हेंट. परंतु माझी प्रामाणिक इच्छा आहे परत कोणी जाऊ नका तिथे, अजिबात जाऊ नका, काही नाही तिथे, सगळं बेकार परिस्थिती आहे. मी ज्या मला ज्यांनी DSP होते त्यांनी मला घेऊन गेले. म्हणजे 1300 लोक बेपत्ता आहेत. 1300 म्हणजे नोंद. बेपत्ता म्हणजे कसं आहे की नोंद आहे, सापडत नाही. आता ते आहेत की नाही ते माहिती नाही की चेंगरून गेलेली आहे. म्हणून मी लोकांना सांगतो की जाऊ नका, आपली पापं धुण्यासाठी उद्धवजींवर विश्वास ठेवा, ऑटोमॅटिक धुतली जातील.
हे ऐकल्यावर वाईट नाही वाटत ना? वाईट नाही वाटत, कीव वाटते, कीव. अरे रे बिचारा वाटतं. म्हणजे आपल्या नेत्याविषयी काय काय बोलावं, मी ते हे कळलं मला. ते WHOचा सल्लागार संजय राऊत म्हणाले बघा, असं काय तुम्ही केलं आहे, असा हात करत ते काय केलं आहे की तुमच्याकडून WHO सल्ला घेतं वगैरे असलं काहीतरी ते बोलले होते त्या सामनाच्या मुलाखतीमध्ये. आणि ते WHOचे सल्लागार करत होते, विश्वातले ब्रह्मांडातले सर्वोच्च मुख्यमंत्री म्हणत होते. इथपर्यंत ठीक होतं राव, इथपर्यंत ठीक होतं. म्हणजे त्याही प्रश्नाचं मला हसू येत होतं की बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेब ठाकरे तुमचे वडील, आणि मग उद्धव ठाकरे काय म्हणाले होते जरा ते ऐका.
बाळासाहेब ठाकरे तुमचे वडील होते,
ऑफकोर्स, अर्थात, ऑफकोर्स, अर्थात, ऑफकोर्स, अर्थात.
ते शिवसेना प्रमुख.
ते चोरूच शकत नाही कोणी.
हे इथपर्यंत ठीक होतं, म्हणजे WHOचे सल्लागार हे असलं इथपर्यंत सगळी कौतुक करणं ठीक होतं. याला डायरेक्ट देवतुल्य करून टाकलं, डायरेक्ट देव. त्यातली काही वाक्य फार इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे हे प्रयागराजला जाऊन आले म्हणून लोक माझ्या पाया पडत होते, हे एक वाक्य. दुसरं, पाप धुवायसाठी इतरत्र जाण्याची गरज नाही, कुठं जा हे म्हणतायत ते पण तुम्हाला दाखवतो. जरा कुणावर विश्वास ठेवा, कशी पाप धुतल्या जातील, ऑटोमॅटिक धुतल्या जातील, जरा ते ऐकून घ्या.
आपलं आहे बरं आहे, लोकांची पापं तिथे धुणून ती आपल्या अंगाला चिकटण्यापेक्षा आपण आहे निस्वच्छ, निष्ठावंत, प्रामाणिक. ज्या प्रकारे उद्धवजींवर निष्ठा आणि शिवसेनेवर असणारी निष्ठेने जे आपण काम करतोय त्या निष्ठेला कुठे गालबोट लागू नये म्हणून मी प्रामाणिकपणे तिथे गेलो, पाहून आलो इव्हेंट. परंतु माझी प्रामाणिक इच्छा आहे परत कोणी जाऊ नका तिथे, अजिबात जाऊ नका, काही नाही तिथे. म्हणून मी लोकांना सांगतो की जाऊ नका, आपली पापं धुण्यासाठी उद्धवजींवर विश्वास ठेवा, ऑटोमॅटिक धुतली जातील.
ऐकलं? म्हणजे ऑटोमॅटिक पाप धुण्यासाठी उद्धवजीवर विश्वास ठेवला, उद्धव ठाकरेंचे पाय धुतले, आपले पाय धुण्यासाठी उद्धवजीवर विश्वास ठेवा, ऑटोमॅटिक तुमचे पाप धुतले जातील. हे तर रावसाहेब दानवेंच्या पेक्षा भारी मशीन झाली. रावसाहेब दानवे म्हणाले ते बघा, ते आमच्याकडे एक मशीन आहे, त्यात माणसं टाकली की धुवून घेतो आम्ही, रावसाहेब दानवे म्हणाले होते. बर, रावसाहेब दानवे ऑटोमॅटिक मशीन मध्ये त्यांच्या माणसं धुवून घेत होते भाजपच्या. आता उद्धव ठाकरेचे पाय काय अशीच वॉशिंग मशीन झालेत? म्हणजे उद्धव ठाकरेच्या पायाखाली माणसं घालायचे, ते कचा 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 तुडवणार आणि तुडवलं की हे पापमुक्त, गंगेत जाण्याची गरज नाही, काय गरज नाही. एवढंच जर होतं मिस्टर राऊत, तर ती प्रयागराजला गेले होते कशाला? काय कारण होतं प्रयागराजला जाण्याचं? गंगेत स्नान करायचं नव्हतं, तिथे तुम्हाला त्या गंगेत लोकांची वाहिलेली पाप चिकटतील ही भीती वाटत होती. तर प्रयागराजला जाण्याचं कारण काय होतं? कोणते पाप घेऊन गेले होते प्रयागराजला धुवायला, जे न धुता वापस आले? आणि खरं सांगू, आता जरा बदललंय सिस्टीम गंगेनं आपली. काय झालंय, हे अशी माणसं गेले का पाप घेऊन डोक्यात, गंगेविषयी शंका घेऊन डोक्यात गेले की पाप उतरतेत काठावर, घाटावर. तुम्ही गंगेत जाता, स्नान करताना वापस येताना अंग पुसलं, गंगेचं पाणी नितळलं की पाप पुन्हा तुमच्या बोकांडी बसतात. त्यामुळे तुमच्यासारख्याची पाप धुतल्या जाणं शक्य नाही. मला आश्चर्य याचं वाटतंय की हे प्रयागराजच्या तीर्थस्थानावर शंका उपस्थित करत होते. आश्चर्य वाटतंय आणि संताप पण येतोय. हा माणूस काय म्हणतोय जरा त्याच्यातली नीट वाक्य जरा ऐका.
2 दिवस प्रयागराजची मजा घेत होतो, कोणी किती पापं धुतली ती पाहत होतो आणि पापं धुतलेली बघता बघता मला असं वाटलं की पापं माझ्याच अंगाला चिकटतील की काय, म्हणून मी डुबकीच मारली नाही. सगळं बेकार परिस्थिती आहे. मला ज्यांनी DSP होते त्यांनी मला घेऊन गेले, म्हणजे 1300 लोक बेपत्ता आहेत. 1300 म्हणजे नोंद बेपत्ता म्हणजे कसं आहे की नोंद आहे, सापडत नाही. आता ते आहेत की नाहीत ते माहिती नाही की चेंगरून गेलेली आहे.
ऐकले? प्रयागराजला गेलो होतो, मजा बघत होतो, इव्हेंट पाहत होतो, पापे धुतली, लोकांनी धुतलेली पाप आपल्याला चिकटतील असं वाटत होतं. 1300 लोक बेपत्ता झाली, ज्यांचा कुठेच पत्ता नाही, नोंद आहे पण सापडत नाहीत. 1300चा आकडा कोणत्या अधिकाऱ्याने दिला जरा राऊतांनी सांगावं, राऊतांनी सांगावं. मी माझ्या परिवाराच्या सहित गेलो होतो, एकही न गमावता वापस आलोय, एकही न गमावता वापस आलोय. आणि अशी माणसं न गमावता वापस आलेली चिकार आहेत. 1300चा आकडा कुठून आला हे सांगा. ज्या अधिकाऱ्याने, ज्या DSPने सांगितलंय त्याचं अधिकृत वर्जन आम्हाला हवंय, कारण तुम्ही 1300 माणसं प्रयागराजमध्ये गायब झाल्याचा आरोप जो करता आहात तो कुठून करता आहात? अगर ये वीडियो मेरा योगी जी के पास जा रहा है, मुद्दाम हिंदी था, अगर ये मेरा वीडियो योगी जी के पास जा रहा है तो योगी जी बता दीजिए 1300 लोग गए, ये ऑफिशियल इंफॉर्मेशन मिस्टर राउत को दी किसने? अगर ये गलत है तो राउत के ऊपर तो कार्रवाई करनी पड़ेगी योगी जी. नमस्ते.